गुड मॉर्निंग सगळ्यांना. नेहमीप्रमाणेच मी इथे ड्रायफ्रूट्स खात आहे, रात्री भिजवलेले. आणि फ्रूट्समध्ये मी आज घेतलेलं आहे डाळिंब आणि त्यासोबतच मी न सर्विकल सर्कलाचा व्हिडिओ पण पोस्ट केलेला आहे. तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला माहिती मिळेल. आणि मी इथे आज दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये मी एक चम्मच तूप टाकलेलं आहे, त्यामुळे कॉन्स्टिपेशनचा त्रास होत नाही, तर तुम्हीही घ्या. आणि त्यानंतर इथे मी मग आज ना नाश्त्यामध्ये मी इडली खाणार आहे. तर आफ्टर सो लाँग टाईम मी इडली खाते, त्यामुळे मी इथे जरा जास्तीच हॅप्पी आहे. आणि माझ्यासोबत माझं बेबी पण मा म्हणत होतं की आई मला इडली भरव, म्हणून मग मी त्यालाही इडली भरवणे भरवत आहे. आणि सर्विकल सर्कलाची जी लिंक आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर. चला तर इथेच मी व्हिडिओ एंड करते, भेटूया नंतर ब्लॉगमध्ये. बाय.